गरम करून घ्यायचा काढा.
त्यांना अगोदर गरम गरम प्यायची सवय आहे ना, पप्पांनी एवढं गरम केलं की ते त्यात पाणीच आटलं सगळं.
हा, त्याच्यामुळे थंड झाला. थंड झाला ते परत घ्यायचा आहे बघा गरम करून. पाणी या, पाणी या.
वांगे. ओके चला
अरा.
कोरटारडी ती सगळी.
किती गरम पाणी आहे बघा, बघा बघा बघा
बघू
बंद कराय नाही कोणी.
बघा बघा. ही पोरं जे आहे, तरुण पिढींची काम आहे ती. हाडं शेकल्यासारखी म्हाताऱ्या माणसासारखी चालले काम आहे. ह्या नळाखाली बसलं पाहिजे डायरेक्ट जाऊन गार गार खंडगार.
अरे बाबा.
काय सांगायचं परिस्थिती काय त्यांचं
तुम्ही.
ये बातें बताई नहीं जाती, नजर लग जाती है।
Hello guys, good morning, welcome to my new blog. तर गाईज काल जोरदार पाऊस पडला, परत पाऊस पाणी साठलं लई, खडखडीत वाळलेला रोड. आता ह्याच्यामुळे पाणी साठलं पावसामुळं. आज पण वातावरण असंच दिसते बिकट, काळं झार दिसते ढग. सकाळ सकाळचे 6 वाजून गेलेले आहेत आणि आमचे ब्लॅक थार आहे ती रानात उभारल्या. असा आहे ब्लॅक थारचा आमच्या. चला मला घेऊ इकडं, चालला तिकडं हळूहळू. ए हो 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 हो, चला मला पकडतो, नाही तर एकदा गेला गेलाच, परत तुम्हाला घरी गेला भेटतो. आज इथं जायचं साहेब, आज व्यायामला गेला नाही.
काय
व्यायाम बर, इथं स्वयंपाकाची तयारी चालू आहे.
काय काम असते ती. काय
चला आंघोळी करू, मग तुम्हाला भेटतो. अरे बापरे, लय जोरात वाजायला लागले. चला
आणि म्हणते तर पाणी ठेवलं का काय?
का काय झालं?
काढा मी पाणी आटले म्हणून सांगते.
काय झालेलं नाही, झालेलं नाही. काय काढा गरम करायचा, दुसरं काय.
खालनं बसून सांगते पाणी आटले,
काढ पाणी आटले म्हणून.
काढा ठेवलाय आता,
तरी फास्ट गॅस केला आणि संड बोलत बसते.
आता काढा ठेवला
तर मला मला म्हणते तर पाणी ठेवलंय काय?
म्हणलं मगाशी का ठेवला नाही काढा, आता काढा कसं काय म्हणलं पाडा ठेवला एवढा गरम करून घ्यायचा काढा.
काय काय अवघड आहे.
त्यांना अगोदर गरम गरम प्यायची सवय आहे ना, पप्पांनी एवढं गरम केलं की ते त्यात पाणीच आटलं सगळं.
हा, त्याच्यामुळे थंड झाला. थंड झाला
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
ते परत घ्यायचा आहे बघा गरम करून. पाणी या, पाणी या.
वांगे. ओके चला
अरा.
कोरटारडी ती सगळी.
किती गरम पाणी आहे बघा, बघा बघा बघा
बघू
बंद कराय नाही कोणी.
बघा बघा. ही पोरं जे आहे, तरुण पिढींची काम आहे ती.
ये बातें बताई नहीं जाती, नजर लग जाती है।
हाडं शेकल्यासारखी म्हाताऱ्या माणसासारखी चालले काम आहे. ह्या नळाखाली बसलं पाहिजे डायरेक्ट जाऊन गार गार खंडगार.
अरे बाबा.
काय सांगायचं परिस्थिती काय त्यांचं सगळं संकट चाललंय, म्हातार पण तरुण पण सगळं संकटच चाललंय.
तुम्ही
काय
मला सांगा, तुम्ही स्वतःला बोलताय का असं सांगायला लागलाय?
तुम्हाला सांगतोय, आम्ही अजून त्या मानानं लय बरं आहे.
होय, आम्ही 61 झाले तरी आम्ही अजून बरं कोमट घेतोय.
अवघडच आहे आवाज. 61 झाली तरी कोमट पाण्याने करतात म्हणा आंघोळी.
आम्ही गरम पाणी कधी नाही.
म्हणजे तुम्ही मनापासून बोलताय का वरच्यावर बोलताय?
अरे घे पाणी आंघोळीला.
5ला उठून व्यायाम करून, झणझणी व्यायाम करून, आंघोळ पाणी करून 6ला रेडी सगळा फ्रेश हो झालो आहे.
हे
त्यांनी 6:30ला उठवावं लागतं या.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
उठा उठा, 6:30 झाल्या.
6:30ला उठवा लागते. बघायला फिरवून मिळते 6:30ला. काय तर बोलायचं.
काय करायचं, काय सांगायचं आहे, काय नाही. चला.
चला आंघोळी करू. आमची बग्गी बाहेर बसल्या निवांत.
तुम्ही जाणार का?
चला, झाला का नाही स्वयंपाक? ओके चला, भाजी आता तयार होत्या, पटकन जाऊ आवरू, चहा पिऊ पहिला, सर्वात महत्वाचा चहा, फ्रेश होऊया. चहा तर गरम आहे का? चला. तर गाईज आता तुम्ही अंदाज घेऊ शकता किती वाजले. तुम्हाला अंदाज येईल का? अजिबात येणार नाही, कारण आत्ता वाजलेले आहेत 3 वाजून गेलेले आहेत. वाटणार पण नाही 3 वाजलेत. बघू शकता खतरनाक आभाळ झालेला आहे, कधीही पाऊस येऊ शकतो. बघूया काय होते सीन. वातावरण तर असं झालंय आज जरा वेगळंच वातावरण. काल लय उकडत होतं, आज वातावरण वेगळं आहे. आज काय होतं सीन. तर आता सुरुवात झालेली आहे. अरे बापरे, एक नंबर सुरुवात झाली, एक नंबर सुरुवात झालेला आहे. अरे बापरे, चलो. तर गाईज आता वाजलेले जवळपास 6 वाजतच आलेले आहेत. बघू शकता मटेरियल येऊन पडलेलं आहे. ते आता मटेरियल नीट लावायचं आहे. मागवलेलं आहे मटेरियल, बिस्किट्स वेगवेगळ्या प्रकारचे व्हरायटी 2-4 प्रकार मागवलेले आहेत, 5 वाले 10 वाले. तर नीट लावून घेऊ, टाईम कमी आहे, पटापटा लावायचा आहे, जरा व्यवस्थित लावावं लागते, त्यामुळं टाईम पुरत नाही. चला ते करू, मग घरी गेल्यावर डायरेक्ट भेटतो तुम्हाला. चलो गाईज, चला जेऊया. आज काय काय शेवग्याचं कालवण तर दिसतंयच, गवारची भाजी संपत आलेली दिसते, भाकरी आणि चपाती तर आहेतच. चला सुरू करू.
शांत मन शांत.
जेवताना बडबड करायची नाही.
हां, काय का मोबाईल नाही फिबाईल नाही गप्पा.
बर सांगितलं काय सांगताय, मला तसला नाही आवडत. लाव मग झोपायचं ग, झोप आले तर.
झोपायचंच रे, पण मला कसे झोपायचं होतं, पण पाऊस मला बाहेर दिसला ना, मग मी पटकीने उठली, कपडे आणली पटपट पटपट पटपट, आणि जे पाऊस जे बघितला म्हणतं ती झोपच गेली माझी साबानं. मग तुझ्याकडे परत फोन केला तर तो म्हणला माझ्याकडे पावसाच नाही आहे.
आम्ही झोपलोय.
हा.
झोप झोप गपचूप.
मग लवकर लवकर व्लॉग पण संपू. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तक बाय.